7 नंबर वॉर्डातील रस्त्यासाठी आरपीआयचे रास्ता रोको आंदोलन. काम सुरू न झाल्यास अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये डांबर टाकणार: पोपट कांबळे. 7 नंबर वॉर्डातील रस्त्याची अत्यंत बिकट अवस्था आणि खड्डेमय रस्त्यामुळे नागरिकांचे हाल होत असल्याने आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे जोरदार रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. जिल्हाध्यक्ष संतोष जाधव यांच्या नेतृत्वाखाली पुजारी चौक ते रमामाता कॉलनी या मार्गावरील रस्त्याच्या दुरावस्थेविरोधात नागरिकांनी निषेध नोंदवला. 7 नंबर वॉर्ड विकणे आहे अशा फलकाद्वारे संतप्त नागरिकांनी आपला रोष व्यक्त केला. गेल्या 2-3 वर्षापासून रस्त्याकडे दुर्लक्ष होत असल्याने अपघातात काही नागरिक अपंगत्वाला सामोरे गेले आहेत. पावसाळ्यात झोपडपट्टी भागात ड्रेनेजचे पाणी घरात घुसून आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला असून वारंवार तक्रारी करूनही महानगरपालिका कोणतीही कारवाई करत नसल्याचा आरोप संतोष जाधव यांनी केला. आंदोलनादरम्यान जिल्हाध्यक्ष पोपट कांबळे यांनी इशारा दिला की रस्त्याचे काम तातडीने सुरू न झाल्यास डांबर थेट पीडब्ल्यूडी अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये नेऊन टाकले जाईल. यानंतर आंदोलनस्थळी आलेल्या पीडब्ल्यूडी इंजिनियर व ठेकेदारांनी 20 सप्टेंबरपासून रस्त्याचे काम सुरू करून एका महिन्यात पूर्ण करण्याचे लेखी आश्वासन दिले. लेखी आश्वासनानंतर संतोष जाधव यांनी आंदोलन मागे घेत एक महिन्याची मुदत दिली.
Republican party of India Athawale साहेबांच्या नेतृत्वाखाली व आमचे नेते श्वेतपद्म विवेक कांबळे, मराठी आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव व शहर जिल्हाध्यक्ष या मिरज शहरातले सर्व पदाधिकारी, आम्ही वारंवार महानगरपालिका, PW आणि संबंधित रेल्वे या प्रशासकांना आम्ही वारंवार आमचे पदाधिकारी पत्रव्यवहार करत होते की पुजारी चौक ते मराठी मिल चाळ, रामामाता नगर, खाजा वस्ती, समतानगर, माणिकनगर, गंगानगर या भागामध्ये जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं काम गेले 3 वर्षे झालेलं नाही. आणि वारंवार आमचे मराठी आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव हे वारंवार अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून सुद्धा न उडवा उडवीची भाषा, हे रस्ता आमच्याकडे येत नाही, रेल्वेकडे येतोय, रेल्वेकडे गेल्यानंतर PW, PWकडे गेल्यानंतर महानगरपालिका, हे असं आम्हाला फिरवायचा प्रयत्न करत असताना मग आम्ही ठरवलं की आज रस्ता रोको आंदोलन करायचं. मग संबंधित आमचे मित्र नगरसेवक 7 नंबर वार्डाचे नगरसेवक गणेश माळी यांना कळालं की आम्ही आंदोलन करणार आहे. मग ते बोलवून घेऊन आम्ही चर्चा केली आणि चर्चातनं असा मार्ग निघाला की होताल तर आम्ही प्रयत्न करून रस्ता तुम्हाला मार्ग मोकळा करून देण्याचं त्यांनी बी आश्वासन दिले. आणि PWचे अधिकारी आले होते, कॉन्ट्रॅक्टर आले होते, त्यांनी बी आम्हाला एक आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या 20 तारखेपासून तुमचा रस्ता पूर्ण करून देण्यात येईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि जर 20 तारखेनंतर जर हा रस्ता पूर्ण नाही जर झाला तर ती डांबर घेऊन आम्ही PWच्या अधिकाऱ्याच्या टेबलवर वतण्यात येणार आहे. ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं हे इशारा समजा. आणि जो रस्ता झाल्यानंतर जे गटरीचे काम आहे ते आमच्या गटरीमध्ये लगत आमचा समाज आहे, ते राखेल डिपो, बाकी जे झोपडपट्टी आहेत, त्या झोपडपट्टीमध्ये असं परिस्थिती होते की येणाऱ्या पावसामध्ये पाणी इतकं येते की त्यांच्या घरात किचन कट्ट्यापत्र एवढं पाणी साचलं जाते व ते अधिकारी बी लक्ष देत नाहीत. त्याचा बी आम्ही पाठपुरावा केलेला आहे आणि हे आमच्या समाजातल्या लोकांचं कायमस्वरूपी ती पाणी बी येणारं बंद व्हावं, अन्यथा ती गटरीतलं पाणी महानगरपालिकेच्या आयुक्ताच्या टेबलवर वतण्यात येईल, एवढं सांगतो.
यावेळी पोपट कांबळे, श्वेतपद्म विवेक कांबळे, योगेंद्र कांबळे, अविनाश कांबळे, सोहेल कांडेकरी, सचिन सकटे, नितेश कांबळे, भाजप नेते नितेश कांबळे, अर्जुन कोळी, संदीप आठवले, राकेश कांबळे, रोनाल्ड गोकावी, संतोष कांबळे, मिलिंद गायकवाड, सौरभ कांबळे, यश बल्लारी, रोहन बाबासाहेब लगाडे व अनेक पदाधिकारी उपस्थित होते.